केदारनाथमध्ये मोठी दुर्घटना टळली. हेलिकॉप्टर पायलटच्या सतर्कतेमुळे अनेक यात्रेकरूंचं प्राण वाचू शकलंय. हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह सहा प्रवासी होते. हेलिकॉप्टर सेरसी हेलिपॅडवर श्री केदारनाथ धामकडे जात असताना अचानक क्रिस्टल एव्हिएशनच्या हेलिकॉप्टरमध्ये काही तांत्रिक बिघाड झाला. तांत्रिक बिघाडामुळे हेलिकॉप्टरचे इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. वैमानिकांना शुक्रवारी सकाळी सात वाजून पाच मिनिटांना इमर्जन्सी लँडिंग केलं. या लँडिंगचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. पायलट कल्पेश याने दिलेल्या माहितीनुसार सर्व प्रवासी सुखरूप आहेत. वेंगुर्ले बंदरात मच्छीमार बोटींना लागणारा बर्फ घेऊन जात असताना बोट उलटली. एकूण सात खलाशी बोटीवर होते. त्यातील तिघांनी पोहून किनारा गाठला तर चार जण बेपत्ता होते. त्यातील दोघांचे मृतदेह सापडले असून दोघे अद्याप बेपत्ता आहेत. शोध मोहीम सुरू आहे. रात्री ढगांचा गडगडाट आणि जोरदार वादळी वारे अशी स्थिती असल्यामुळं ही बोट भरकटल्यानं हा प्रकार घडला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. रामदेववाडी येथील अपघातातील आरोपींना घटनास्थळी मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पंधरा ते वीस जणांकडून दोन्ही आरोपींना दगडानं लाथाबुक्क्यानं मारहाण केली जात असल्याचं व्हिडिओमध्ये समोर आलंय. कोल्हापुरात सेल्फीच्या नादात धरणात पडून तरुणाचा मृत्यू झालेला आहे. सेल्फी काढण्यासाठी गेलेला तरुण हा या धरणामध्ये बुडालेला आहे. त्याचा बुडून मृत्यू झालाय. राधानगरी तालुक्यातील काळंबावाडी धरणाजवळ हा प्रकार घडलाय. अद्यापही हा तरुण सापडलेला नाही. उज्ज्वल कमलेश गिरी असं त्याचं नाव आहे. त्याचं वय एकवीस वर्ष असून तो कोरोची माळ हातकणंगले येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनानं दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडक धडकेमध्ये दुचाकीवरील दोन युवक जागीच ठार झाले. दुचाकीला धडक देऊन अवैध रेती वाहतूक करणारे वाहन फरार झालं. अपघातानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले असून दुचाकीला धडक देणाऱ्या फरार वाहनाला पकडण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. मुंबईमध्ये भाजपाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय. मालवण येथे हा हल्ला झाला. अस्लम शेख समर्थकानं हा हल्ला केल्याचा आरोप केला गेलाय. अस्लम शेख हे काँग्रेसचे स्थानिक आमदार आहेत. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील कन्हाळगाव येथे अचानक रात्रीच्या सुमारास घराला आग लागल्याची घटना घडली. या घटनेत जवळपास हजारो रुपयांचं नुकसान झालंय. घरातील संपूर्ण जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवण्यात त्यानंतर यश आलंय.
नाशिकच्या गवळाणे गावात प्लास्टिकच्या कंपनीला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. आगीमध्ये कंपनीचं कोट्यवधींचं साहित्य जळून खाक झालं. तब्बल पाच तासांना या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. वाशी तालुक्यातील तेरखडा येथील फटाका कारखान्यात स्फोट झाला. यात एक जण गंभीर जखमी झाला असून गावकऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करत आगीवर ताबा मिळवला. यामुळे मोठा अनर्थ टळलाय. तेरखेडा येथील संतोष फायरवर्क्स या फटाके निर्मितीच्या कारखान्यात सकाळी साडेनऊच्या सुमारास स्फोट झाला. शासन निर्णयाप्रमाणे एक जून पासून टॅग नसलेल्या जनावरांची खरेदी विक्री करता येणार नाहीये. तसंच पशुवैद्यकीय सेवा आणि वाहतूक देखील करता येणार नसल्याची माहिती पशुवैद्यकीय अधिकारी तुंबारे यांनी दिली आहे. शासनाच्या पशुसंवर्धन विभागानं जनावरांच्या कानातील टॅग लावणं बंधनकारक केल्यानंतर एक जून पासून टॅग नसल्यास खरेदी विक्रीसह वाहतूक बंद होणार आहे. ठाणे घोडबंदर मार्गावरील गायमुख घाटातील सातशे मीटर लांब रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण केलं जाणार आहे. शुक्रवारपासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे काम हाती घेतलं जाणार आहे. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घातली आहे. सहा जून पर्यंत ही प्रवेश बंदी असणार आहे. शांतिगिरी महाराज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रचार करणार आहेत. त्यासाठी महाराज काशीला रवाना होणार आहेत. नरेंद्र मोदी माझे राजकारणातील आदर्श असल्यानं आपण हा प्रचार करणार असल्याचं शांतिगिरी महाराजांनी म्हटलंय. भाजपामध्ये जायचं की नाही हे निकालानंतर ठरवू असं सुद्धा त्यांनी यावेळेस म्हटलंय. रायगडच्या खालापूर तालुक्यातील इरसालवाडी येथील दरडग्रस्तांची अजूनही परवड सुरू आहे. जुलै महिन्यात इरसालवाडीवर दरड कोसळून चौऱ्याऐंशी जणांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर उर्वरित दरडग्रस्तांचे चौकजवळ तात्पुरत्या कंटेनर शेडमध्ये पुनर्वसन केलं गेलं. या कुटुंबासाठी मानिवली इथं सिडकोच्या माध्यमातून घरे बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र त्यांचं काम अद्याप अपूर्ण आहे. दुसरीकडे कंटेनर शेडमध्ये राहणाऱ्या कुटुंबांना वीज पाणी टंचाई बरोबरच उन्हाचे चटके सहन करावे लागत आहेत.